जवळून घेऊ का लांबून घेऊ?
गार्ड स्वस्थान.
श्रीमान जी, गुरु की सूचना पूरी हो चुकी है. आपके कदमों से गुरु होने की सभी ग्रामस्थ की ओर से अनुमति चाहती हूँ. नामे जागे, तव शुभ आशिष मागे, नाही तव जय गाथा, जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता, जय हे जय हे जय. माझा गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. शिव गर्जतो शिव शंभू राजा, महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काया छाती खेळ जीव घेणी, दारिद्र्याच्या उन्हा दिल्लीचे ही तख्त राखितो महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, माझा गर्जा महाराष्ट्र माझा, गर्जा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारे, जान भले ही जाए, विश्व शांति करके दिखलाए, तब होवे प्रणाम पुनः रहे हमारा, रहे हमारा, रहे हमारा.
भारतीय स्वातंत्र्य दिनाचा, भारतीय स्वातंत्र्य दिना.
एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे, शुरू कर. जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध जय गाथा, जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता.
सर्वांना नमस्कार. आज आपल्या भारतीय स्वातंत्र्य दिनाचा 77वा वर्धापन दिन आहे. त्यानिमित्ताने आज इथं जमलेले सर्व सन्माननीय व्यासपीठ, आपले माजी सैनिक, गावातले प्रतिष्ठित नागरिक, माजी प्रतिनिधी, पत्रकार बंधू, आपले सर्वांचे लाडके विद्यार्थी, शिक्षक, कर्मचारी वृंद आणि सर्व राहतेकर आणि सर्व देशवासियांना मी आज भारताच्या 77व्या स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद.
RSP पथक बैठेंगे बैठ.
भारतीय स्वातंत्र्य दिनाचा 78वा स्वातंत्र्य दिन या ठिकाणी साजरा करीत आहोत. सहकार चळवळीचं या देशामध्ये फार मोठं योगदान राहिले आहे. म्हणून स्वामी विवेकानंद नागरी सहकारी पतसंस्थेच्या वतीनं या ठिकाणी स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला आहे. हर घर तिरंगा या घोषणेला या ठिकाणी प्रतिसाद देऊन आपण या ठिकाणी आज या ठिकाणी झेंडावंदन केलेलं आहे आणि सहकार चळवळीचं मोठं योगदान या देशाच्या विकासामध्ये राहिलेलं आहे आणि ते पुढे नेण्यासाठी, आपल्याला देशाची सेवा करण्यासाठी आपण या ठिकाणी काम करतो आणि या देशाचं भवितव्य उज्ज्वल होण्याकरता आपण सर्वांनी एक होऊन या देशात उभं राहावं अशी सर्वांना विनंती.
78वा स्वातंत्र्य दिन आज आपण साजरा करत आहोत. 77 वर्धापन दिन पूर्ण होऊन देश आता 78व्या आणि थोडक्यात शतक महोत्सवाकडे वाटचाल करत आहे. आज संपूर्ण देशात, त्याचबरोबर राहत्या शहरामध्ये विविध ठिकाणी ध्वजवंदनही पार पडलेलं आहे. आज आता नुकतंच आपल्या स्वामी विवेकानंद पतसंस्थेमध्ये पतसंस्थेचे चेअरमन, माजी नगराध्यक्ष साहेबराव निधाने यांच्या हस्ते ध्वजवंदन पार पडलेलं आहे. आणि निश्चितपणे देश हा समृद्धीच्या दिशेनं आता प्रगतीकडे झेपावत आहे, वाटचाल करत आहे. समस्या अनेक आहेत, त्यामध्ये पर्यावरण आहे, त्यानंतर आरोग्य आहे, पण या सर्वावर मात करून देश निश्चितपणे जागतिक महासत्तेकडे वाटचाल करत आहे. आणि या वाटचालीमध्ये आपणा सर्वांनी आपला आपला खारीचा वाटा उचलावा आणि देश प्रगतीपथाकडे जाण्यासाठी निश्चितपणे जाणीवपूर्वक प्रयत्न करावेत, अशी अपेक्षा सर्व भारतीयांच्या वतीनं मी व्यक्त करतो. आणि या स्वातंत्र्यदिन चिरायू हो त्यासाठी सर्व नागरिकांना हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.